कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझवीन शंभो मज कोणदारी. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपल्याकडनं सगळ्यांकडनं जास्तीत जास्त सेवा घडू दे, प्रत्येकाच्या मनातल्या इच्छा भगवान शंकरांनी पूर्ण कराव्या हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. महाशिवरात्रीला महाशिवरात्री ह्या दिवशी रात्रीला महत्त्व आहे. म्हणजे दिव दिवसभरात संपूर्ण आठ प्रहर असतात, पण चार प्रहरची सेवा जास्त महत्त्वाची मानली जाते. म्हणजेच काय, आज प्रदोष काळापासून ते अगदी रात्री पूर्ण रात्रभरचा दिवस म्हणजे जो काही काळ आहे तो खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. शिवावात कशी तयार करायची, शिवावात कशी पेटवायची आणि आजच्या दिवशी प्रत्येकाच्या घरात किंबहुना मंदिरात ही सेवा झालीच पाहिजे. जशी असेल, जेवढ्या असेल तेवढ्या आपल्याला वाती जाळायच्या आहेत. ते कसं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी सातशे पन्नास वातीच घ्याव्या लागतात का? तर हो, सातशे पन्नास वाती, अगदी ह्या छोट्या छोट्या ज्या वाती असतात ना, ह्या अशा बारीक बारीक, तर अशा सातशे पन्नास वाती असतात जे आपण त्रिपुरारी पौर्णिमेला आपण जाळत असतो त्याच पद्धतीने. आता ही एक वात झाली, बरोबर. तर अशा सातशे पन्नास वाती आपल्याला जाळायच्या आहेत. असं तुम्हाला कुठल्याही धार्मिक दुकानात पंधरा रुपयाला हे मिळून जातं. सातशे पन्नास वाती आहे, तुम्ही घरातही करू शकता. एक मोठी वात बनवायची, ती कट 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 करायची, पण एवढा वेळ पण नसेल तर तुम्ही दुकानात जाऊन कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला या वाती मिळून जातील. या वातीतून तुम्हाला आज प्रदोष काळापासून प्रज्वलित करायचे आहे. आता हा व्हिडिओ जेव्हा येईल त्याच्यानंतर तुम्ही पण प्रदोष काळापासून ते अगदी रात्री बाराला, साडेबाराला, एक दोन तीन चार पाच सहा पर्यंत तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही ह्या वाती प्रज्वलित करू शकता. जेवढी सकारात्मकता अर्थात सगळ्यांना माहिती आहे, जेवढी मंदिरात असते, जेवढी सात्विकता मंदिरात असते तेवढी आपल्या घरात राहत नाही. पण काय होतं ना, कधी कधी मंदिरात एवढी गर्दी असते की लोक आपल्या तिथे वाती जाळू देतील का, हा पण मोठा प्रश्न आहे. मोठ्या मोठ्या तीर्थक्षेत्री बघायला गेलं तर अर्थात खूप गर्दी असणार आहे. छोटं जरी मंदिर असलं तरी तिथे सुद्धा तेवढीच गर्दी असणार आहे. जर तुम्हाला त्या मंदिरात जाऊन जर सातशे पन्नास वाती जाळू दिल्या तर अतिशय उत्तम, नाही तर आपल्या घरातच वाती जाळाव्या, कारण दर्शन मिळणं आज हेच खूप मोठं आहे. तर तिथे बसून सेवा करणं तर ह्या गोष्टी शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाही तर आपल्याच घरात आपल्याला वाती जाळायच्या आहेत. संध्याकाळपासून ते रात्री बारा एकला कधी पण तुम्ही करू शकता. काय करायचं, शुद्ध गाईचे तूप असेल आपल्याकडे तर ते वापरावं, नाही तर घरातलं जे घरगुती तूप आपण बनवतो ते आधी गरम करावं. केवढी मोठी भली मोठी वाट वाटी घ्यावी किंवा मोठी तुमच्याकडे जर पणती असेल किंवा बघा आपण जेव्हा अग्नी प्रज्वलित करतो, जेव्हा आपण हवन करतो, हवन पात्र जरी असेल, मग ते मातीचं असेल किंवा पत्र्याचं असेल, तेही तुम्ही वापरू शकता. ते नसेल तर तांब्याचा तांब्या आपण देव देवासाठी जे तांबण वापरतो ते पण तुम्ही वापरू शकता. नाहीतर पंती असतेच, भली मोठी घ्या, कारण तूप गरम करायचं हे त्याच्यामध्ये भिजवायचं त्या वाती, भरपूर तूप असतं ते, तर भरपूर तूप तुम्हाला लागेल. अगदी सात आठ चमचे तूप घ्यायचं, त्याच्यापेक्षा पण जास्त कदाचित. ते पूर्ण ही वात अशी त्याच्यामध्ये भरली गेली पाहिजे, त्या तुपामध्ये पूर्ण डीप झाली पाहिजे. ते झालं की जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल, अगदी संध्याकाळनंतर कधी पण तुम्हाला देवघरात जो दिवा लावलेला असतो तर त्या देवघरातल्याच दिव्याने ही वात प्रज्वलित करायची असते. आता मंदिरात पण असं होतं, जर तुम्ही मंदिरात जाऊन करणार असेल तर देवासमोर किंवा नंदीसमोर एखादा दिवा लावलेलाच असतो, त्याने पण तुम्ही ही वात प्रज्वलित करू शकता. पण एवढी गर्दी आहे तर मंदिरात जाऊन काडीपेटीने प्रज्वलित केलं तरी चालतं, पण आपल्या घरात जो काही दिवा लावलेला असतो त्या दिव्यानेच ही वात प्रज्वलित करायची आहे. म्हणजेच काय, काडीपेटी घ्यायची, घरातल्या दिव्याला ती लावायची, नंतर उचलायची आणि ह्या, ह्या दिव्याला तुम्हाला लावायची आहे. मग ही वात तेवत जाते, प्रज्वलित होते. आता ही प्रज्वलित करून द्यायची आणि आपण आपल्या कामाला मोकळं असं नाही. जोपर्यंत ही वात शांत होत नाही, अगदी पंधरा वीस मिनिटात ही वात शांत होऊन जाते, म्हणजे ती थांबते, पूर्ण जळून ती थांबल्या जाते. मग काय करायचं, पूर्ण होईपर्यंत तुम्ही भगवान शंकरांची कुठलीही सेवा करू शकता. तुम्ही शिवचालिसा, शिव अष्टोत्तर नामावली, शिवसहस्त्रनाम किंवा शिवस्तुती, शिवलीलामृताचा अकरावा अध्याय, शिवमहिम, कालभैरवाष्टकम, ओम नमः शिव म्हणजे ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता, महामृत्युंजय मंत्राचा जप करू शकता किंवा किंवा शिव गायत्री मंत्राचा जप करू शकता, किंवा फक्त सांब सदा शिव सांब सदा शिव सांब सदा शिव या मंत्राचा मंत्र जप करू शकता. तुम्हाला जी सेवा येते ती पूर्ण प्रज्वलित होईपर्यंत, पूर्ण अग्नी शांत होईपर्यंत तुम्हाला तिथेच बसून, देवघरातच बसून तुम्हाला ही सेवा करायची आहे. या वाती सुद्धा देवाच्या समोरच जाळायच्या आहे. अगदी देवारावरती असेल तरी तुम्ही खाली बसायचं आहे, फक्त खाली काहीतरी घ्या, कारण ती बराच वेळ जळते, तर खाली फरशीला काही प्रॉब्लेम नको व्हायला म्हणून तुम्ही एखादं ताट वगैरे मोठं पातेलं काही असेल तुमच्या घरात तर ते तुम्ही ठेवू शकता आणि तुम्ही पूर्ण सेवा होईपर्यंत थांबायचं आहे. आपल्याला समजतं की आता पूर्ण सेवा झाली आहे, वात शांत होत आहे. जेव्हा धूर यायला लागतो तेव्हा समजायचं की वात शांत झाली आहे. पण शांत होण्याच्या आधी वात इकडे तिकडे फिरवली तरी चालते. म्हणजे समजा आता ही मी प्रज्व-, प्रज्वलित केली आहे, काय होतं वरच्या सगळ्यात जळून जातं आणि खालची तशीच असते. मग अशा वेळेस तुम्ही अशी टन पण करू शकता, समजलं असेल तर. असं करायचं, पूर्ण सेवा होऊ द्यायची आणि नंतर ती सेवा झाली की तुम्हाला कळेल की वात शांत होत आहे. घरातलं दूध घ्यायचं, त्या वातीवर शिंपडायचं, या म्हणजे त्या वातीवर टाकायचं आणि ओम शांती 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 असं तीन वेळा म्हणायचं. ती अग्नी शांत झाली, धूर अख्ख्या घरात होणार, काहीच घाबरायचं नाही, दारं खिडक्या उघड्या करून ठेवायच्या. अगदी रात्री बाराला जरी सेवा केली तरी चालेल, कारण काही लहान बाळ आहे, घरातल्या काही मजबुरी असेल तर तुम्हाला जसं जमेल तशा तुम्ही ह्या सेवा करू शकता. हे सगळं करून झालं की ती वात शांत झाली की उचलायचं, निर्माल्यात टाकून द्यायचं. निर्माल्यात, घंटा गाडीत नाही, निर्माल्यात दुसऱ्या दिवशी तुम्ही उद्या पण टाकून देऊ शकता. हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता शनीची साडेसाती जर तुमच्यावर असेल, बघा सगळ्यात महत्त्वाचं शनी महाराज ही न्यायाचे देवता आहे, तुमच्या कर्माचे देवता आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात आणि खूप छान वाटतं, अगं ताई आम्हाला साडेसाती होती, मला कधी समजलंच नाही आणि मला कधी त्याचा त्रासच झाला नाही, कारण मी महाराजांची सेवा करत होते. तेच सांगते की तुमचे कर्म चांगले असेल तर साडेसातीमध्ये सुद्धा लोकांची प्रगती झालेली आहे. समक्ष अगदी जवळचं उदाहरण पाहिलं की साडेसातीमध्ये सुद्धा प्रगती. शेवटी हे तुमचे कर्म असतात, त्यानुसार आपल्याला फळ मिळत असतं. तुम्हाला जर साडेसाती असेल, पणवती असेल, अडीचकी असेल किंवा कामं होत नाही आहे, अडकून पडलेले आहे किंवा किंवा प्रगती नाही होत आहे, तरी तुम्ही हा उपाय स्वतःसाठी करू शकता. काय करायचं आहे, ते तेल घ्यायचं घरातलं केवढं मोठं भरपूर असं तेल घ्यायचं पंतीमध्ये, त्या तेलामध्ये त्या तेलामध्ये काळे तीळ टाकायचे आणि आपला चेहरा बघायचा. आपला एवढासा चेहरा त्या तेलामध्ये दिसला पाहिजे म्हणून सांगते तेल भरपूर घ्या. तेलमध्ये तो चेहरा आपला दिसला पाहिजे. तो दिसून झाला आपल्याला आपला चेहरा डोळे वगैरे दिसले का तो दिवा आपल्याला देवघरासमोरच ठेवायचा आहे, तो पेटवायचा आहे. तो पेटवून झाला की पंधरा वीस मिनिटं तुम्हाला जी सेवा येते भगवान शंकरांची, नाही येत यूट्यूबला लावून द्या, तुम्ही तिथे बसा, प्रार्थना करा की महाराज माझ्या आयुष्यात ज्या काही साडेसातीचा त्रास चालू आहे तो कमी होऊ द्या. कारण भगवान शंकरांची सेवा सुद्धा म्हणजे भगवान शंकरांची सेवा केल्याने सुद्धा शनी महाराज प्रसन्न होतात. कारण अर्थात भगवान शंकर ही शंकर त्यांचे गुरु आहे, म्हणून सांगते की त्यांची सेवा केली तरी पण आपल्या अडचणी कमी होतात. भगवान शंकरांची सेवा केल्याने पितृ पितृदोष असेल किंवा साडेसाती असेल, अडीचकी असेल, पणवती असेल तर ती कमी होण्यास मदत होते. म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर म्हणजे ही उपाय आहे, से सेवाच आहे. प्रज्वलित प्रज्वलित करून झाला, दहा पंधरा मिनिटं भगवान शंकरांची सेवा करायची, जी येते ती सेवा करायची. तोच दिवा उचलायचा, आपल्या घराच्या बाहेर ठेवायचा आहे. घराच्या बाहेर ठेवायचा म्हणजेच काय, मी माझ्या घरातून बाहेर जाते तेव्हा माझी डावी बाजू, माझ्या घरात मी प्रवेश करते तेव्हा माझी उजवी बाजू, समजलं असेल. तिथे घराच्या बाहेर, उंबऱ्याच्या बाहेर दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशेला तोंड करायचं नाही. एखाद्याच्या राशीला साडेसाती असेल आणि जर त्या महिलेला मासिक धर्म सुद्धा घोटाळा असेल तर ती सेवा करता येणार नाही. बाकी तुम्ही सेवा करू शकता. मग ताई मी माझ्या नवऱ्यासाठी करू का? अजिबात नाही. नवऱ्याने आपापली सेवा करावी, बायकोने आपापली सेवा करावी, प्रत्येकाने आपापली सेवा करावी, बाकी काहीच नाही. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. सगळ्यांची जास्तीत जास्त सेवा घडू दे हीच महाराजांचरणी प्रार्थना करते. काही अडचण असेल तर कमेंट करून विचारा, उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. तर झालेली सेवा भगवान शंकरांच्या चरणी, महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.